जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह.
नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. सोमवारी श्रावणात करा हा उपाय, मिळेल धनसंपत्ती अफाट. हिंदू धर्मात देवी देवतांच्या नियमित पूजेसोबतच त्यांच्या मंत्रांचे आणि स्तोत्राचे पठण करणे महत्त्वपूर्ण मानले जाते. आठवड्यातील प्रत्येक वार वेगवेगळ्या देवी देवतांना समर्पित करण्यात आला आहे. सोमवार आणि महिन्यातील प्रदोष व्रत भगवान शिवशंकरांना समर्पित करण्यात आले आहे. या दिवशी महादेवाला प्रसन्न करण्यासाठी अनेक जण विविध मंत्र आणि स्तोत्रांचे पठण करतात. आज आम्ही महादेवाला प्रिय असणाऱ्या शिवचालिसाचे पठण केल्याने काय होतात फायदे हे सांगणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया. पौराणिक कथा ग्रंथानुसार शिवचालिसाचा पाठ घडवेल संपत्ती अफाट, महादेवही होतील प्रसन्न.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह.
शिवचालिसाचे पठण असेच करा. धार्मिक ग्रंथानुसार सकाळी किंवा संध्याकाळी शिवचालिसाचा पाठ करणे उत्तम मानले जाते. सकाळी लवकर उठून अंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. घरातील स्वच्छ ठिकाणी बसून समोर धूप दीप लावून हा पाठ करावा. शिवचालिसेचा पाठ 3 वेळा जातो. तसेच मोठ्या आवाजात पाठ करावा. पाठ करताना कोणत्याही वाईट नकारात्मक विचार आणू नका. यावेळी मन एकाग्र करावे. पाठ झाल्यानंतर महादेवांना नैवेद्य अर्पण करा.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह.
चला जाणून घेऊया काय आहेत ते फायदे. शिवचालिसेचा पाठ नियमित केल्याने घरातील नकारात्मक शक्तींचा नाश होतो आणि कुटुंबामध्ये सुखसमृद्धी नांदते. गर्भवती स्त्रिया देखील खूप लाभदायी आहे हा पाठ. गर्भवती स्त्रियाही हा पाठ करू शकतात. या चालिसेचा पाठ केल्याने आरोग्य समस्या दूर होतात, असह्य रोग देखील नष्ट होतात. समाजात पदप्रतिष्ठा प्राप्त करण्यासाठी देखील हा पाठ केला जातो. या पाठाच्या प्रभावाने साधकाला ऐहिक सुख, इच्छित फळ प्राप्त होते. हा पाठ भक्तिभावाने केल्याने मनुष्याला पापापासून मुक्ती मिळते. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला, तेरे रास्ते।
पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की जोत ने सारा हर लिया तमस मेरा।